हाय, नमस्कार. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असं काय, लवकरच तुम्हाला कळून जाईल कशाच्या चकल्या आहेत ते. तर सर्वात आधी चला, सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, इथं सर्व साहित्य काढलं आहे. राई, जिरं, चटणी, हळद, मसाला, तिखट चटणी, फिक्कट चटणी, त्यानंतर इथं अद्रक लसणाची पेस्ट, कांदे, कढीपत्ता, हिरवी मिरची, परत कांदे, टमॅटो, सर्व काही असं मी सर्व काही कापून कुपून तयार करून ठेवलेलं आहे. तर चला, आज मी इथं काय बनवणार आहे, नवीन प्रकारच्या वांग्याच्या भरीत. तर आपण भाजून तर नेहमीच करत असतो, पण वांग्यामध्ये कीड राहतं, काय राहतं ते आपल्याला कधीच दिसत नाही. आपण डायरेक्टली वांगं भाजायला टाकतो, त्यानंतर मग त्याच्यामध्ये कीड बी असतं तरी काय आपल्याला दिसत नाही ते किडे. तर त्यासाठी मी इथं 2 वांगे घेतले आणि मस्तपैकी अशा चकल्या करून घेतलेल्या आहे. हे असं भरीत 15 मिनटामध्ये तयार होतं आणि पटकन होतं आणि खायला खूप टेस्टी लागतं. तर चला बघूया व्हिडिओ. त्याआधी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथं मोठा पॅन घेतलेला आहे. आता गॅस पेटवून मी राकेश प्रोटीन पीत आहे. आता मी इथं तावा गॅसवरती ठेवलेला आहे. आपल्याला इथं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावर. आणि या चकल्या थोड्या जाडसरच झाल्या माझ्याने, तर मी बारीक करून घेते. अशा पूर्ण बारीक करून घ्यायच्या आणि या चकल्या ना पटकन होतात. आता भरीत कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता मोठ्या मोठ्या चकल्या होत्या त्या मी बारीक करून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे हे बारीक करून घेतले मी. आता आपल्याला इथं टमाटे टाकून घ्यायचे. टमाटे पण धुवून घेतले मी आणि वांगं पण धुवूनच घेतलं होतं. धुवूनच मग पुसून मग कापलं होतं मी. तर टमाटा पण अशा चकल्याच करून घ्यायचे आहे. टमाट्याचे पण 2 टमाट्यांचे मी इथं अशा चकल्या करून घेतलेल्या आहे. आता चला, तावा तापायला ठेवलेला आहे मी इथं. तावाला सर्वात आधी थोडं तेल लावून घेऊ.
तेल लावल्याने आपल्या चकल्या पटकन होतात. हे सर्व चकल्या आणि टमाट्याच्या पण चकल्या मी इथं अशा ठेवून दिलेले. तुम्ही छोटा तवा असला ना तरी एकमेकांवर ठेवल्या तरीसुद्धा चालतं. मी असं मोकळ्या मोकळ्या ठेवल्या आणि बाकीच्या तर एकमेकांवरच ठेवणार आहे मी. तर अशा प्रकारे सर्व काही चकल्या टमाट्याच्या आणि वांग्याच्या करून घेतल्या आहे मी आणि इथं तव्यावर सर्व काही ठेवून दिलेलं आहे. आता आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून झाकण ठेवून आपल्या चकल्या पटकन तयार होतील त्यासाठी. तर आता एक भाग झालेला आहे, असं मी पलटवून देते तो भागसुद्धा. दोघं भाग मस्त छान प्रकारे असे भाजले जातील. आपल्याला इथं परत झाकण ठेवायचं आहे. इथं मी आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर चला मी आता इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे आणि आपलं सर्व काही साहित्य मी इथं तयारच करून घेतलेलं आहे. तुम्हाला आधी दाखवलं मी, हे सर्व काही साहित्य मी तयारच करून घेतलेलं आहे इथं. तर आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून आपल्याला कांदे टाकायचे इथं परतवण्यासाठी. त्याआधी जिरं मोहरीची फोडणी देऊ. त्यानंतर जिरं मोहरी टाकल्यानंतर आपण इथं कांदे टाकणार आहेत. आता मी इथं कांदे परतवले जातात. आता इथं कांदे परतवले जातात तोपर्यंत भरीत बनवून घेणार आहे मी. बघा चकल्या छान प्रकारे झालेल्या आहे. आपल्याला आपलं हे पाव मेकर येतं ना, त्याच्याने पावभाजी बनवतो ना ते मेकर, त्याच्याने आपल्याला हे सर्व काही असं मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा पटकन होतं मॅश. आणि बघा असं वांगं असं वाफल्याने ना आपल्याला काहीच लागत नाही, फक्त थोडंसं तेल टाकावं लागतं आणि वरून थोडंसं मीठ. तर खूप छान आणि खूप टेस्ट येते अशा भरीतला. तुम्ही हे भरीत पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता,
नाही, मी केलेलं आहे पहिलं तशी, पण हे जास्त याचं आहे ना, एका हाताने तर बरोबर येतच नव्हतं.
नाहीतर पोळीसोबत, नाहीतर बाजरीची भाकरसुद्धा चालते. बाजरीच्या भाकर सोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता.
नाही, मला शंका वाटली अशी की नाही झालेलं आहे असं.
तर बघा पूर्णपणे असं आता आपले मॅश झालेलं आहे.
तर चला, आपलं सर्व काही जिन्नस इथं बघा परतवले जाते. आता बाकीचं टाकायचे साहित्य बाकी राहिलेले आहे. आता आपण टाकू इथं अद्रक लसणाची पेस्ट, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर अजून थोडा टमाटा चवीनुसार. आता छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि पूर्ण मॅश होईपर्यंत आपल्याला हे परतवतच राहायचं आहे. हे बघा, सर्व साहित्य मी इथं टाकून दिलेलं आहे. आता आपल्याला हे भरीत टाकायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते मी. शेंगदाणे राहिले परतवायचे, त्यासाठी मी आता शेंगदाणे परतून घेते. चटणी टाकली, 1 चमच तिखट चटणी, 1 चमच फिकट चटणी, थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा मॅगी मसाला. माझ्या हातात मोबाईल आहे ना, त्यामुळे किती हालतो येतो. आता हे शेंगदाणे थोड्या तेलामध्ये मी करपून घेतले त्यांना आणि ते सुद्धा मी इथं टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे भरीत इथं टाकायचे, पूर्णपणे असं मस्त करून घ्यायचे त्याला. किती तेल सुटते बघा, मी थोडंसं तेल टाकलेलं होतं तरीसुद्धा तेल किती सुटते. तर चला, आपलं भरीत इथं झालेलं आहे, आता सर्व करूया. भरीत सोबत बघा मी बाजरीची, कण्याची आणि ज्वारीची अशा 3 प्रकारच्या भाकरी इथं केलेल्या आहे. तर मी इथं ही कण्हण्याची भाकर ठेवलेली आहे, भरीत सोबत खूपच छान लागते. तर चला, कसा वाटला माझा आजचा छोटासा व्हिडिओ लाईक कमेंट करून नक्की सांगा. आजपुरता एवढाच, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्लॉगवर. तोपर्यंत बाय बाय.